श्री स्वामी समर्थ. तूळ राशी तेरा ते एकोणीस ऑक्टोबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. तूळ राशीला येणारा आठवडा कसा जाणार? या आठवड्यात कोणत्या ठिकाणी संयम राखण्याची गरज आहे? तुम्हाला कोणत्या क्षेत्रात प्रगती साधता येईल? सामाजिक प्रतिष्ठा वाढेल का? करिअर व व्यवसाय यामध्ये कोणते लाभ मिळतील? कौटुंबिक जीवन कसे राहील? आरोग्यात कोणती काळजी घ्यावी लागेल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीला या आठवड्यात सुंदर अनुभव येतील. तुमच्या जीवनात सौंदर्य, संतुलन आणि आत्मविश्वास वाढेल. आर्थिक क्षेत्र, सामाजिक प्रतिष्ठा आणि प्रेम या बाबतीत परिस्थिती अनुकूल राहील. पण काही ठिकाणी संयम राखण्याची गरज भासेल, कारण आपण कसे बोलतो आणि कोणाशी बोलतो याचा परिणाम कामगिरीवर दिसून येऊ शकतो. आठवडा समतोल आणि सौंदर्याची जाणीव करून देणारा असेल. करिअर व व्यवसाय. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी शुभ काळ असेल. व्यवसायातील वातावरण उत्साहवर्धक राहील. नवीन करार किंवा नवीन भागीदारी करण्यासाठी आठवडा शुभ असेल. मात्र कोणतेही दस्तऐवज वाचूनच स्वाक्षरी करा. ज्या व्यक्ती कला, ब्युटी, फॅशन डिझाईन, जाहिरात, सोशल मीडिया किंवा सल्लागार व्यवसायात कार्यरत आहेत त्यांना मोठे यश मिळेल. तसेच नोकरदारांना या आठवड्यात नवीन संधी मिळतील. कार्यालयीन वातावरण सौम्य आणि सहकार्यपूर्ण राहील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामातील काटेकोरपणा आणि जबाबदारी ओळखतील. या आठवड्यात तुम्हाला एखादे जुने काम पुन्हा सुरू करण्याची इच्छा होऊ शकते. अडकलेले व्यवहार व जुने प्रकल्प या आठवड्यात गती पकडतील. मात्र या आठवड्यात महत्त्वाच्या निर्णयांपूर्वी चांगला विचार करा. काहींना परदेशी संपर्कातून व्यवसाय वाढीची शक्यता आहे. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींची आर्थिक बाजू चांगली राहील. या आठवड्यात पैशांचा प्रवाह वाढेल. तुम्हाला गृहकर्ज, गुंतवणुकीचे पुनरावलोकन किंवा कर्ज मंजुरी यशस्वी होण्याची चिन्हे आहेत. आठवड्याच्या शेवटी अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. जुने कर्जदार पैसे परत करू शकतात. प्रॉपर्टीच्या व्यवहारातून फायदा होऊ शकतो, पण त्याच प्रमाणात खर्चही वाढू शकतात. कपडे, सजावट, दागिने, सौंदर्य प्रसाधने अशा वस्तूंवर खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडासा संयम ठेवा, अन्यथा आठवड्याच्या शेवटी ताण जाणवू शकतो. आरोग्य.
तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील, पण काम आणि विश्रांती यामध्ये संतुलन राखणे आवश्यक आहे, कारण तुम्हाला मानसिक थकवा जाणवू शकतो. तसेच त्वचाविकार, डोळ्यांचे त्रास, रक्तदाब असे त्रास जाणवू शकतात. त्यामुळे पुरेशी झोप घ्या, हलके व्यायाम करा. ज्यांना दीर्घकालीन आजार आहेत त्यांनी वेळेवर औषधोपचार घ्यावेत. आहारात तिखट, तेलकट कमी करावे. आठवड्याच्या मध्यानंतर आरोग्यात सुधारणा दिसून येईल. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबातील वातावरण सुसंवादी आणि सौम्यवादी राहील. तुमच्या घरात एखाद्या कार्याची चर्चा होऊ शकते. तुम्हाला पालकांचा आशीर्वाद लाभेल. नातेवाईकांशी असलेले गैरसमज दूर होतील. भावंडांशी संवाद वाढेल. कुटुंबासोबत एखाद्या कार्यक्रमात किंवा मित्रांच्या मेळाव्यात सहभागी होऊ शकाल. सामाजिक स्तरावर तुम्ही अधिक सक्रिय राहाल. काहींना वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. आठवड्याच्या मध्यानंतर एखाद्या मोठ्या विषयावर चर्चा होऊ शकते, त्यामुळे शांतता राखा. कुटुंबातील लहान सदस्यांच्या यशामुळे अभिमान वाटेल. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा महत्त्वपूर्ण असेल. तुमच्या परिश्रमाला चांगले यश मिळेल. परदेशी शिक्षणाची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुकूल परिणाम मिळतील. उच्च शिक्षणासाठी अर्ज करणाऱ्यांना चांगली संधी मिळू शकते. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल. तुमची अभ्यासातील एकाग्रता वाढवा. फक्त मोबाईल व सोशल मीडिया यामध्ये वेळ वाया घालवू नका. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा भावनिक जवळीकतेचा असेल. तुमच्या नात्यात सौंदर्य, आकर्षण, प्रेम वाढेल. जोडीदारासोबत संवाद अधिक गोड असेल. जुने गैरसमज दूर होतील. अविवाहित व्यक्तींना एखाद्या कार्यशाळेत, सभेत किंवा ऑनलाईन माध्यमातून एखादी आकर्षक व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. तसेच तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराला वेळ देण्याचा प्रयत्न करा, कारण यामुळे भावनिक दुरावा निर्माण होऊ शकतो. आठवड्याच्या मध्यानंतर तुमच्या नात्यात प्रेमभावना आणि आनंदाचे वातावरण पुन्हा निर्माण होईल. उपाय. तूळ राशीच्या व्यक्तींनी आठवडा सकारात्मक परिणामांचा जावा यासाठी काही प्रभावी उपाय करावेत. एखाद्या गरीब स्त्रीला सुगंधी साबण, वस्त्र किंवा सौंदर्य वस्तू दान केल्यास ग्रहदोष कमी होईल. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि गुलाब किंवा कमळ फूल अर्पण करा. शुक्र स्वामी असल्याने या आठवड्यात गुलाबी किंवा पांढरा रंग परिधान करा. गोड पदार्थांचा प्रसाद वाटल्याने सौहार्द वाढेल. दररोज ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा जप केल्यास नकारात्मकता कमी होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.